महाराष्ट्राचे एव्हरेस्ट समजले जाणारे सर्वोच्च कळसुबाई शिखर राज्यातील चौऱ्याऐंशी दिव्यांगांनी यशस्वी केलं आणि नवीन वर्षांचं अनोख्या पद्धतीने स्वागत केलं. शिवूर्जा प्रतिष्ठान या संस्थेच्या वतीनं दरवर्षी सर्वोच्च कळसुबाई शिखरावर दिव्यांगांसाठी ऊर्जा मोहिमेचं आयोजन करण्यात येतं. सरत्या वर्षाला निरोप आणि नवीन वर्षांचं स्वागत कळसुबाई शिखराच्या माथ्यावरून करून अनोख्या पद्धतीने थर्टी फर्स्ट साजरा करण्याचा उपक्रम गेल्या बारा वर्षांपासून सलग सुरू आहे. शिवूर्जा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष शिवाजी गाडे हे स्वतः पोलिओग्रस्त दिव्यांग असून त्यांच्या नेतृत्वाखाली राज्यातील सर्व प्रकारच्या दिव्यांगांना एकत्रित करून हा अनोखा उपक्रम दरवर्षी ते राबवत असतात. महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर, पुणे, नाशिक, बीड, अकोला, वर्धा, बुलढाणा, मुंबई, यवतमाळ, अमरावती, परभणी, सोलापूर, धाराशिव, सातारा, जालना, अहमदनगर, लातूर, धुळे, हिंगोली या जिल्ह्यातील दिव्यांगांनी कळसुबाई शिखर सर केले. मोहीम यशस्वी करण्यासाठी शिवाजी गाडे, कचरू चांभारे, सागर बोडके, जगन्नाथ चौरे, जीवन टोपे यांच्यासह अनेकांनी परिश्रम घेतले. Gautam Mankar, M C N news, Paithan.